बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्याने हल्ला केला. यात सदर महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको सुरू केला आहे.
आता झोपेल सगळं सरकार.
या बघा सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही पिंजरे लावू नका. इथं पकडत्या तुम्ही आणि आठ किलोमीटरवर जाऊन सोडत्यात, ते बिबटे परत हल्ले करताय. तुम्ही फक्त आता एकच शूट आउटची ऑर्डर असल, बिबटे रस्त्यावर आम्हाला मारून दाखवले तर आम्ही रस्ता मोकळा करू, तर आम्ही ऐकणार नाही. कारण आमच्या शेत्या पडीत पडायची वेळ आली, शाळेत पोरं जायला तयार नाहीये, एवढी दहशत आज त्या बिबट्याची झालेली आहे. अख्खा तालुका या बिबट्याच्या दहशतीत आलेला आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं. माझ्या वावरात ज्यावेळेस हरिण काढलं त्यावेळेस मी फोन केला, ते मला म्हणत्या पिंजरा तू राहत्यावरून आण, एक बोकड्या पाय. अरे मग तुम्हाला पगार कसले बाबांनो ते तरी सांगा, आम्ही शेत्या विकायच्या का हे सांगा. आणि गेलेला जीव येणार नाही, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला ते बिबटे मारून दाखवा, पकडायचे नाही. आणि जर पिंजरे लावले तर आम्ही वन अधिकाऱ्याच्या गाड्या जाळणार, पिंजरे जाळणार. आम्हाला फक्त बिबटे मेलेलेच पाहिजे, आम्ही बिबटे जिवंत ठेवायला तयार नाही. आणि तुम्हाला जर त्याच्यापासून काही फायदा असेल तसं आम्हाला सांगा, तुम्हाला त्याचे काही फायदा असेल, काही पैसे मिळत असेल तसं सांगा. खूप झालं दादांनो, आमच्या घरातले आज बाई गेली, आज ही वेळ तुमच्यावर येऊ नये. तुम्ही आम्हाला साथ द्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा, फक्त चुकीचा मार्ग अवलंबवू नका. तुम्हाला विनंती करतो, आपला रस्ता रोको शांततेत झाला पाहिजे आणि आपला मुद्दा प्रशासनापर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे. आपली मागणी रास्त आहे, तेव्हा आपल्याकडून काही चुकीचं करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, फक्त रस्ता रोको शांततेत करायचा आणि बिबट्या मेल्याशिवाय हलायचं नाही, एवढं मात्र लक्ष ठेवायचं. ध्येय आपलं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलायचं नाही.
त्यावर पण त्या दिवशी मुलगी धरली, सरकारने काय केलं, इकडून पिंजरे काढतात तिकडे लावतात, तिकडून काढतात इकडे लावत्या. हा आज बाईला ओढून नेलं, माणसांवर हल्ले करून राहिला. सरकार का झोपलेला आहे का? वणी बघा तिकडं जातात, त्यांना जाग येत नाही का? सांगा ना तुम्ही आम्हाला. आज बायकांना बायकांना शेतात जावं लागतं, लहान लेकरं आहे, मोलमजुरी करावं लागते प्रत्येकांना. हा आहे का सरकार जागे आहे का? वन विभाग आले तरी लावतात तिथं पिंजरा, निघून जातात. मंत्री लोक त्यांच्या घराही नाही बसतात. गरिबांनी काय करायचं? मोलमजुरी करणार गरिबाला सरकारने पैसा पुरवतो का गरीब? सांगा ना तुम्ही. हा
बाकी आम्हाला काही नाही. वन विभागचे साहेब इडा आणून उभा करा, बाकी आम्हाला काही नाही. आमची बाई आम्हाला आमची बाई आम्हाला इडून भरून पाहिजे, आमची बाई इडा आम्हाला भरून पाहिजे. सरकार संग आमची एवढी विनंती आहे, वन विभागची पूर्ण टीम इडा पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे.
आमचे दोन माणसं एका आठवड्यात गेले, ते वन विभागचे साहेबांना इकडं बोलवा, बाकी काही नाही पाहिजे. आज इड आज इड काही झालं आम्ही आंदोलन तोडणार नाही. आज आम्ही आंदोलन सोडणार नाही. वन विभागचे पूर्ण माणसाची टीम इकडं बोलवा.